घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
दोडामार्ग तालुक्यात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घालत सलग दुकानफोडींचा सिलसिला घडवून आणला आहे. दोडामार्ग साटेली भेडशी या विस्तृत परिसरात एकाच रात्रीत अनेक दुकाने तसेच एका खाजगी दवाखान्यात चोरीची प्रकरणे उघडकीस आली आहेत. या घटनांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरट्यांनी सर्वप्रथम दोडामार्ग बाजारपेठेत धाड टाकत चिकन सेंटरसह आणखी एका दुकानाची फोडाफोड केली. त्यानंतर आंबेली येथील गॅरेज तर साटेली भेडशी परिसरातील दुकान व खाजगी क्लिनिकमधून रोकड आणि साहित्य लांबवले. हे सर्व प्रकार नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान झरेबांबर येथे मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरीचा प्रयत्न हाणून पाडण्यात आला. कोल्ड्रिंकच्या दुकानात चोरीसाठी शिरलेल्या एका अल्पवयीन मुलाला स्थानिकांनी रंगेहात पकडत पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी त्याला समज देऊन सोडले आहे. झरेबांबर येथे पकडलेल्या अल्पवयीन चोरट्याचा तालुक्यातील इतर चोरींच्या घटनांशी काही संबंध आहे का, याबाबत अद्याप निश्चित माहिती मिळालेली नाही. पोलीस तपास सुरू आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.